ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मागील चोवीस वर्षांपासून सोलापुरात इलेक्ट्रोसारखे मोठे प्रदर्शन भरत आहे. ही सोलापूरसाठी अभिमानाची बाब आहे. अशा भव्यदिव्य प्रदर्शनात फेरफटका मारत आपल्या आवडीच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची प्रत्यक्ष पाहणी करून खरेदी करण्याचा आनंद काही वेगळाच असतो, अशी भावना महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी व्यक्त केली. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनच्या वतीने होम मैदानावर आयोजित पंचविसाव्या Electro प्रदर्शनाचे उद्घाटन बुधवारी सायंकाळी आयुक्त तेली उगले यांच्या हस्ते झाले. यावेळी शार्प बिझनेस सिस्टीम्स इंडिया लिमिटेडचे business head Vasant Joshi, M S C बीचे अध्यक्ष अभियंता सुनील माने, असोसिएशनचे अध्यक्ष आनंद येमूल, सहसचिव हरीश कुकरेजा, खजिनदार सुयोग कालानी, संस्थेचे माजी अध्यक्ष सतीश मालू, केतन शहा, आनंदराज जोशी, दिलीप राऊत, समीर गांधी, विपिन कुलकर्णी, जितेंद्र राठी, कौशिक शहा, खुशाल देडिया, ईश्वर मालू, सहसंचालक संदेश कोठारी आदी उपस्थित होते. प्रदर्शन सात दिवस चालणार असून दुपारी चार ते रात्री साडेनऊपर्यंत सुरू राहणार आहे. तसेच रविवारी अकरा ते रात्री साडेनऊपर्यंत सुरू राहणार आहे.
इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं प्रदर्शन दरवर्षी आयोजित केलं जातं. त्या प्रदर्शनाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त येथे उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि आपण सर्व माझे बंधू भगिनी, यासाठी मी सेडा यांच्या सगळ्या मेंबर्सना आणि त्यांचे जे पार्टनर्स आहेत त्या सर्व लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा देते की पंचवीस वर्षांपूर्वी सुरू झालेल्या एक छोट्याशा गोष्टीचं इथं इतर वक्त्यांनी सांगितलं की वीस स्टॉल्स पासून त्यांनी सुरुवात केली होती आणि आता आज इतकं भव्य तीनशेहून अधिक स्टॉल्स त्यांचे आज या प्रदर्शनामध्ये आहेत. याच्या आधीची प्रदर्शनही आणखी छोट्या छोट्या जागांमध्ये झाली होती, परंतु सर्वप्रथम म्हणजे पहिल्यांदाच त्यांना हे एवढं मोठं शहराचं मध्यवर्ती ठिकाण जे आहे तर ते तेरा एकरांचं होम ग्राउंड जे आहे तर ही अशी आमची महत्त्वाची जागा त्यांना या त्यांच्या महत्त्वाच्या प्रवासातल्या त्यांच्या महत्त्वाच्या टप्प्यासाठी उपलब्ध करून झाली मिळाली, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करते, खूप साऱ्या शुभेच्छा देते. या आपल्याला दिसत असेल मागे बोर्ड बोर्डवरती आपल्याला कुठल्या कुठल्या कंपन्या याच्यामध्ये सहभागी आहेत त्यांची नावं लिहिलेली आहेत. सगळ्या नामवंत कंपन्यांची त्यांचं प्रेझेन्स आपल्याला या इथे दिसतं आणि सोलापूर शहरातल्या सर्व नागरिकांसाठी, ग्राहकांसाठी ही खरोखरच मोठी पर्वणी आहे की एका छताखाली त्यांना इतके ब्रँड्स मोठ्या प्रमाणात, तीनशेहून अधिक ब्रँड्स त्यांना पाहायला मिळतील, त्यांचं तुलना करता येईल आणि या निमित्तानं कंपन्यांनी जे काही त्यांना डिस्काउंट सूट ऑफर केलेली आहे त्याचाही लाभ त्यांना घेता येईल. आजच्या ऑनलाईन शॉपिंगच्या जमान्यामध्ये म्हणजे जिथे मोठे मोठे अजस्त्र प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे ते ॲमेझॉन असेल किंवा फ्लिपकार्ट असेल किंवा इतर काही असेल, यांच्याशी स्पर्धा करत असताना जे फिजिकल डीलर्स आहेत तर त्यांना फक्त ती वस्तू क्वालिटीची आणि वाजवी दरात देणं अपेक्षित नाहीये, तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सच्या तुलनेमध्ये त्यांचं एज जो आपण म्हणू तर तो कुठे आहे, तर एखादी वस्तू इलेक्ट्रॉनिकची गोष्ट विकल्यानंतर नागरिकांना किंवा ग्राहकाला जी काही नंतरचा जो सर्व्हिस, मेंटेनन्स किंवा इतर गोष्टी लागतात त्याच्यामध्ये जर आपण त्यांना उत्तम सेवा देऊ शकलात तर तिथं ग्राहक जो आहे तर तो ऑनलाईन प्लॅटफॉर्मपेक्षा तुमच्याकडे जास्त आकर्षित होईल. तर या गोष्ट या दृष्टीनं जर आपण सर्वांनी प्रयत्न केले तर मला खात्री आहे की आज तुम्ही रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करताय, यानंतर तुम्ही पंचवीस वर्षांनी गोल्डन जुबली जेव्हा कराल तेव्हा मे बी हे तुम्ही सात दिवस आता घेताय, कदाचित एखादा महिनाभर तुम्हाला होम ग्राउंड याचं बुक करावं लागेल. तर अशा मी शुभेच्छा देते की तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. तुमच्या माध्यमातून या ग्राहकांना सोलापूर शहरातला तर फायदा व्हावाच, पण या शहराचा आर्थिक आलेखही वर जाण्यासाठी मदत व्हावी. आपण मला इथे बोलावलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दृष्टीने हा त्रिवेणी संगम योग आहे. वर्ष दोन हजार पंचवीस इलेक्ट्रोला सुद्धा हा पंचवीसावं वर्ष आहे. या रौप्य महोत्सवी वर्षी आपण ओम मैदान येथे मध्यवर्ती ठिकाण असा हा त्रिवेणी संगम आहे. Electro दोन हजार पंचवीस ची सुरुवात ही शंखनादाने होणार आहे. तर या सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन तर्फे इलेक्ट्रोची सुरुवात जिमखाना येथील चार पुतळ्यांच्या ठिकाणी म्हणजे चार हुतात्म्यांच्या साक्षीने झालेलं फक्त वीस स्टॉलने जे सुरुवात झाली होती, आज पंचवीसाव्या वर्षी त्या बीजेचं वृक्ष नाही वटवृक्षाने झालेली आहे. जवळपास तीनशे पेक्षा जास्त स्टॉलने हा Electro भरवत आहोत. आज आमचा हा खरा भांडवल असेल.
कंपन्यांचा विश्वास, ग्राहकांचा विश्वास यामुळे Electro हा ब्रँड तयार झालेला आहे. सोलापूरची प्रसिद्धी जसं श्री सिद्धर सिद्धरामेश्वर, सोलापूरची चादर, सोलापूरची चे शेंगा चटणी तसेच ओळख Electro घराघरात व मनामनात पोचली आहे. यात शंभरपेक्षा जास्त ब्रँडेड सर्व मल्टीनॅशनल कंपन्यांची सहभाग आहे. सुसज्ज असा जर्मन अँगलमध्ये इंटरनॅशनल एक्सपो प्रमाणे धूळमुक्त असणारा या ठिकाणी कंपनीचे विविध मॉडेल्स, नवीन मॉडेल्स, नवीन एल ई डी, फ्रीज, इतर काही प्रोडक्ट या ठिकाणी कंपन्या लॉन्च.
इथं उपलब्ध करून पाच स्टेटद्वारे उपलब्ध करून दिलेले आहेत. कंप्लीट धूळमुक्त असं हे तीनशे स्टॉलच्या द्वारे electronics, computer, home appliances, mobile, laptop, solar system, fitness उपक फिटनेस उपकरणे अशा विविध उपकरणे आपल्याला इथं बघण्यास मिळणार आहेत. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना पण आपल्याला एक एक्झिबिशन बघायची इच्छा असते, त्यांच्यासाठी पण आपण इथं व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. मा संपूर्ण टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगसाठी आपण मोफत व्यवस्था केलेली आहे. डिजिटलायझेशनकडे वाटचाल करीत असताना आपण संपूर्ण स्टॉलची माहिती एका क्यू आर कोडद्वारे आपण दिलेली आहे. क्यू आर कोड स्कॅन केल्या केल्या कुठल्या स्टॉलमध्ये कुठली वस्तू, कुठली उत्पादनं आपल्याला बघायला मिळतील ह्याची माहिती सर्व ग्राहकांना त्वरित उपलब्ध होते. यंदाच्या वर्षी Electro ग्रो ग्रीन हा संकल्प आपण हाती घेतलेला आहे. जवळपास दरवर्षी एक लाख लोक ह्या प्रदर्शनास नेहमीच भेट देत असतात. इलेक्ट्रोच्या माध्यमातून सोलापुरात मॅनेजमेंटचे प्रशिक्षण घेतलेल्या हजारो तरुणांना आजपर्यंत रोजगाराच्या संधी इलेक्ट्रोमुळे उपलब्ध झालेल्या आहेत. यामधील एक चार स्टॉल हे आपण सामाजिक संस्थांना आपण देत असतो मोफत, की त्यांनी जे काय त्यांचं कार्य आहे ते त्यांनी ते एक्झिबिट करावं. त्यांना एक प्रमोशनसाठी आपण चार स्टॉल त्यांना आपण मोफत उपलब्ध करून देतो. या अशा ह्या आर्थिक वाटचालीमध्ये सेडा जी आहे, सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन, त्याचे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या वर्षीचे ऑर्गनायझिंग कमिटी अध्यक्ष आपण सगळे सन्माननीय व्यासपीठ आहेत, आपण बघतात. त्याबरोबर जितेंद्रजी राठी, शिवप्रकाशजी चव्हाण, कुशलजी देडिया, ईश्वरजी मालू हे सगळे ऑर्गनायझिंग कमिटीमध्ये आहेत. तसेच माझे सर्व माजी अध्यक्ष, सहकारी मित्र, माझे.
माझा तुम्ही सन्मान केलात आणि आपण इथे एकत्र येत असताना केवळ इलेक्ट्रॉनिक्स उद्योगातीलच नव्हे तर त्यातील सर्व नवकल्पना आणि उत्कृष्टतेचा आपण रौप्य महोत्सव साजरा करत असताना शार्पचंही भारतातले पंचवीस वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी भारतामध्ये आपला रौप्य महोत्सव साजरा करत आहोत. हा एक योगायोग आहे. शार्प अप्लायन्सेस इंडियाचा व्यवसाय प्रमुख म्हणून मला हे सांगताना अभिमान वाटतो की आमची कंपनी गेल्या काही वर्षात या प्रदर्शनाच्या वाढीचा आणि यशाचा अविभाज्य भाग राहिली आहे. गेल्या वर्षी पण आम्ही या प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक होतो आणि यावर्षी आम्ही कंटिन्यू करत आहोत. पुढच्या वर्षी आम्ही प्रयत्न करू इथे सहभागी असण्याचा, हे मी जाता जाता सांगतो. आणि या बेसिकली शार्पचं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा गेल्या वर्षी मी जसं मी म्हटलं होतं की शार्पचा हा दर्जा आणि उत्पादनांचा दर्जा अतिशय चांगला आहे आणि हे ग्राहकांना माहिती आहे आणि गेले काही वर्ष हे आम्ही प्रूफ केलेलं आहे. गेल्या वर्षी सांगितल्याप्रमाणे गेल्या वर्षी मी आपल्याला शब्द दिला होता की पुढच्या वर्षी आम्ही खूप मोठी रेंज घेऊन येऊ. त्यानिमित्त आम्ही यावर्षी आपल्या ए सी एअर कंडिशनरची रेंज लॉन्च करत आहोत आणि इंडस्ट्री फर्स्ट असा सेवन इयर्स कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी आपण ए सीवर आपल्या घेऊन येत आहोत. त्याबरोबरच यावर्षी आम्ही तीसहून अधिक रेफ्रिजरेटर्स आणि वीसहून अधिक वॉशिंग मशीनची नवीन रेंज लॉन्च केलेली आहे. याबरोबरच स्मॉल किचन अप्लायन्सेसमध्ये वॉटर प्युरिफायर्स किंवा मिक्सर ग्राइंडर्स ही नवीन सेगमेंटमध्ये आम्ही यावर्षी एंट्री केलेली आहे. पुढे जात असताना प्रदर्शनाचे हा ही मैलाच्या दगड ठरलेली आवृत्ती आपण साजरी करत असताना हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतलेला आयोजक, प्रदर्शक आणि प्रायोजकांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करू इच्छितो. आमचे सोलापूरमधील अधिकृत विक्रेता आणि वितरक सुयोग डिजिटलचे माननीय ईश्वरजी मालू आणि आदित्यजी मालू साहेब यांचे मी आभार मानू इच्छितो. त्यांनी ग्राहकांसमोर आमची पूर्ण प्रॉडक्ट रेंज ठेवण्याची संधी दिली. त्याप्रमाणेच.
च्या या रौप्य महोत्सवावी वर्षानिमित्त जे उपस्थित राहिले त्यातील सेडाचे माजी अध्यक्ष, सर्व प्रेझेंट अध्यक्ष, सर्व बोर्ड, त्यानंतर सोलापुरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक ज्यांनी सोलापूरच्या या इलेक्ट्रोला भरभराट दिली, त्यातील प्रमुख होते जितेंद्रजी राठी, त्यानंतर राजकुमारजी राठी, सुनीलजी लोखंडे साहेब, जे प्रायमरीपासून सेडाच्या या फाउंडेशनपासून उपलब्ध आहेत. तसेच केतनभाई शहा ज्यांनी हे रौप्य महोत्सव करण्यासाठी पायाभूत दिलं. त्यानंतर सर्व एम बी एचे कॉलेज, स्कूल, प्रिंट मीडिया, त्यानंतर M S C B, M S C बीचे सर्व अधिकारी, त्यानंतर सोलापूर महानगरपालिका सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी, त्यानंतर स्पेशली तेली मॅडम यांचे धन्यवाद. या सर्व कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे आम्ही जाहीररित्या आभार व्यक्त करतो व Electro दोन हजार पंचवीस या आमच्या पंचवीसाव्या वर्षाला सुरुवात झाली हे घोषित करतो व सर्व सोलापूरकरांसाठी हा एक्झिबिशन ओपन करत आहोत.